ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुलभा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा महोत्सव अंतर्गत युवकांना जास्तीत जास्त रोजगाराची संधी मिळावी या हेतूने भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन आज कल्याण पूर्वेत करण्यात आलं होतं. शेकडो युवक युवतींनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घेतला. मेळाव्यात नवी मुंबई, सेंट्रल, वेस्टर्न आणि हर्बल ठाणे कल्याण भागातील नामांकित खाजगी कंपन्यांचा सहभाग होता. Banking, hospitality, e commerce, hotelling आदी प्रमुख क्षेत्रातील रिक्त पदे या मेळाव्याच्या माध्यमातून भरण्यात आली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, महिला मोर्चा अध्यक्षा सविता देशमुख तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.